नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज.
जय भीम, नमो बुद्धाय. बुद्धगया येथील महाबोधी बुद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून या देशामध्ये लढा चालू आहे. सुरुवातीला हा लढा धम्मपाल अनागारिक यांनी हा लढा लढलेला आहे. त्याच्यानंतर भदंत सुरई ससाई यांच्या मार्गदर्शनाखाली हा लढा लढला आणि आता हा लढा अधिक तीव्र करण्यासाठी गेल्या अनेक दिवसापासून भंते विनयाचार्य आणि भंते आकाश लामा यांच्या मार्गदर्शनाखाली हा लढा लढण्यात येत आहे. दोनशे पाच दिवस झाले हा लढा चालू आहे. बिहार येथे हा लढा कर-, करत असताना, हे आंदोलन करत असताना भंते विनयाचार्य यांना अडुसष्ट दिवस जेल भोगावी लागलेली आहे. की हा कायदा जो केलेला आहे एकोणीसशे एकोणपन्नासचा हा विहाराच्या संदर्भामध्ये तो कायदा नष्ट करावा, हा कायदा कॅन्सल करावा, रद्द करावा यासाठी आणि हे विहार बौद्धांच्या ताब्यात द्यावं यासाठी हा लढा आहे. सबंध देशामध्ये हे पदयात्रा आणि पंचशील धम्मध्वज यात्रेचं नियोजन विनयाचार्य यांच्या मार्गदर्शनाखाली झालेलं आहे. आणि विनयाचार्य हे उद्या दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या लातूर येथे येत आहेत. त्यांचं लातूरमध्ये भव्य स्वागत आणि त्यांच्या जनसंवादाचा कार्यक्रम लातूरमध्ये भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये भिक्खू पयानंद थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली केलेला आहे. तेव्हा या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी आपल्या कुटुंबासहित, आपल्या मित्रपरिवारासहित खूप मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं मी आपणास या ठिकाणी आवाहन करीत आहे. कार्यक्रम हा भरगच्च आहे. दुपारी तीन वाजता आंबेडकर चौकातून पंचशील ध्वजाचं रॅलीच्या स्वरूपामध्ये खूप मोठी भव्य रॅली, भव्य रॅली निघत आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क या ठिकाणी ही रॅली संपणार आहे. त्याच्यानंतर सायंकाळी पाच वाजता दयानंद सभागृहामध्ये पूजनीय भिक्खू विनाचार्य यांचं स्वागत आणि त्यांचा जनसंवाद हा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तेव्हा मी त्या कार्यक्रमाला माझ्या कुटुंबासहित उपस्थित राहत आहे. महाराष्ट्र राज्य कास्टलाईन कर्मचारी कल्याण महासंघाचे आमचे सर्व पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तेव्हा लातूर आणि लातूर परिसरातील सर्व बौद्ध बांधव, बौद्ध उपासक उपासिका आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावरती प्रेम करणारे, बौद्ध विचारावरती प्रेम करणारे सर्वांना मी विनंती करीत आहे की आपण खूप मोठ्या संख्येनं या कार्यक्रमाला उपस्थित राहून या आंदोलनास आपला खूप मोठा जाहीर पाठिंबा या ठिकाणी दाखवावा अशी मी आपणास विनंती करीत आहे. जय भीम, नमो बुद्धाय.